हॅलो, नमस्कार मंडळी. मी Geetanjali, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Life Majhya Style Ne. खरं सांगायचं तर नर्वसही आहे आणि थोडी एक्सायटेडही आहे की माझा मी आजपासून नवीन चॅनल सुरू करते. खूप दिवसापासून माझी इच्छा होती माझं नवीन चॅनल ओपन करण्याची, पण कॅमेऱ्यासमोर यायची भीती पण वाटत होती. पण माझ्या घरच्यांनी मला सांगितलं की तुझं तू चॅनल ओपन कर, आम्ही तुला खूप सपोर्ट करू. त्याचा श्रेय माझ्या मिस्टरांना आणि सासूबाईंना जातं, म्हणून मी माझा आज चॅनल ओपन करते, सुरू करते. थोडंसं नर्वस तर आहे, पण तरीही मी प्रयत्न करेल. त्यासाठी तुमचा मला खूप सपोर्ट पाहिजे. आणि मराठी मुलगी आहे त्यामुळे मला तुम्ही खूप सपोर्ट करा. आणि चाळीतील व्यक्ती किंवा चाळीतील लोक त्यांचं जीवन कसं जगतात, मिडल क्लास लोक जीवन कसं जगतात, यावरती मी सगळे व्हिडिओ माझ्या चॅनलवर येतीलच, ते तुम्ही बघा. आणि माझ्या आयुष्यातील काही छोटे मोठे क्षण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्हाला माझ्या सोबत माझे आयुष्य मी कसे जगते, कसं करते, तुम्हाला जर बघायचं असेल तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मी माझं आयुष्य माझ्या स्टाईलने कसं जगते हेही तुम्हाला बघायला भेटेल. तर माझ्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तर आजच्या ब्लॉगची सुरुवात करत आहे आणि चांगल्या कामाची सुरुवात ही देवाच्या दर्शनाने व्हावी माझी इच्छा होती. तर तसंच काही योग आला आहे. आमचा विचार होता की सिद्धिविनायकला जाण्याचा, पण योगायोगाने आम्हाला Bhimashankarला जाण्याचा योग आला आहे. आणि माझ्या बाळाचा पण दर्शनाची पहिलीच वेळ आहे Bhimashankarला जाण्याची. आम्ही त्याला अजून कुठे घेऊन झालो घेऊन गेलो नव्हतो अजूनपर्यंत. आणि माझ्या बाळाचं नाव अगस्त्य आहे आणि आम्ही त्याला पेट नेम म्हणजे प्रेमाने त्याला शंभू बोलतो. तर त्याची सुरुवात ही महादेवाच्या दर्शनानेच होणार आहे. अ, म्हणून आम्ही आता तिकडे Bhimashankarला चाललो. तर तुम्ही आणि कसा योगायोग आला हा म्हणजे देवदर्शनाला जाण्याचा. माझा विचार सिद्धिविनायकला जाण्याचा होता, पण योगायोग आला Bhimashankarला जाण्याचा. तर हा योग कसा आला तर हा ते, ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला सांगेन की हा योग कसा आला. आम्हाला ऍक्च्युली सुट्टी पण भेटत नव्हती, तरी पण आम्ही सुट्टी कशी तरी काढली. तर चला तर जाऊया Bhimashankarला, सुंदर मस्त प्रवास करूया.
तर आता माझी तयारी झाली आहे आणि आमची सर्व फॅमिली आम्ही चाललोय आता Bhimashankarला. आणि शेजारी पण आमचे त्यांची दोन फॅमिली आहेत आणि आम्ही. आणि आता माझं बाळ आणि सगळे रेडी झाले आहेत.
देवाला नमस्कार करून आणि आता आम्ही चाललो Bhimashankarला.
चांगलं.
चला तर मग आता जाऊया Bhimashankarला.
आता एक वाजलाय रात्रीचे आणि आता आम्ही निघालो Bhimashankarला. खूप दिवसापासून इच्छा होती जायची, फायनली ती इच्छा पूर्ण होते. कधी योग आलाच नाही, पण आता योग आलाय Bhimashankarला जाण्याची. खूप तिकडे थंड वातावरण आहे, खूप थंडी आहे त्या साईडला, हिरवं वातावरण आहे. आणि इथे आमची बच्ची कंपनी आहे, सगळी जमलीच आहे जायला. ही गाडी केली आम्ही आता बुक.
इकडे बघा सगळ्यांनी.
हे आमची बच्ची कंपनी आहे. आता आम्ही सर्व निघालोय
एक बच्ची तिकडे
आणि एक तिकडे फिरते.
बच्ची तिकडे.
आणि हे माझं बाळ आहे, पहिलंच तिची ट्रिप आहे. चला तर मग जाऊया आपण.
बाजूला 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 जा गाडी गाडी जाते.
त्या बाजूच्या
हिला हिला पुढे घेऊन बसली ना तू?
हा, हिला मी घेऊन बस. त्या जागा होती का आपण?
अरेंज करतोय सर्व जागा, गाडीमध्ये कसं कसं बसायचं. आता आम्ही मंदिराच्या मेन गेट जवळ आहोत. आता ह्या साईडला खाली उतरायचं आहे. तर आता आम्ही सगळे चालले, आम्ही सगळे फॅमिली आमची चाललो. देवासाठी आता ओटी घ्यायची.
सही हो जाएगी भैया, सुबह सुबह
या.
अर्धा लागला. काय अर्धी सेवा केली. नीट लावा, नीट सगळं लागला पाहिजे. हा.
ओटी घेतोय आम्ही मंदिरात जायचं.
माझा नाही लागला.
लावतो लावतो.
ते मुलामुलाच
याचे याचे लाव. इथे इथे. हा.
या- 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 गर्दी नाही, चला लवकर दर्शन होईल टपकीने.
पैसे दे ना.
दर्शनाच्या
हा, मग दर्शनाच्या आधी.
लावणार. ते लाव नाही यायची खाली.
चला तर आपण जाऊया मंदिरात.
हो, मंदिर के पास
मेन गेट आहे, इथून खाली बारा ज्योतिर्लिंग मधलं हे सहावं ज्योतिर्लिंग आहे इथलं. महाराष्ट्रातील हे पाचवं ज्योतिर्लिंग.
कितना
माझ्या बाळाचं पण नाव शंभूच आहे आणि योगायोग पण असा आलाय की Bhimashankarला यायचा आणि त्याचं नाव पण शंभूच ठेवलंय. आणि महादेवा महादेवाची आम्ही खूप भक्ती करतो आणि इथलं वातावरण पण खूप मस्त रहस्यमय आहे, खूप छान. आणि हे शंभू शंभू आहे माझा. चला तर मग पुढे. खूप मस्त असं आहे, आजूबाजूला सगळं झाडे झुडपे आहेत, डोंगरात आहे आणि हे मंदिर. खूप थंडी पण आहे या साईडला. वातावरण एकदम मस्त आहे. आणि आठशे वर्षांपूर्वीची ही हे मंदिर आहे आणि चौदाशे सत्याऐंशी मध्ये हे मंदिर बांधलंय. थोडीफार माहिती आहे मला यामध्ये. आणि Bhimashankar नाव कसं पडलं तर तेव्हाच्या काळात महादेवाने कुंभकर्णाच्या मुलाशी म्हणजे भीमाशी महायुद्ध केलेले. त्याच्यानंतर त्या महायुद्धात भीमाचा मृत्यू झाला, म्हणजे मरण पावला भीम. आणि मग देवांनी महादेवाला इथे स्थापित व्हायला सांगितले. मग महादेव इथे शिवलिंगात स्थापित झाले, म्हणून इथे ह्या स्टार मंदिराला Bhimashankar असे नाव पडले.
चलो.
आणि खूप छान आहे इकडे आणि गर्दी पण खूपच आहे. आज खूप गाड्या पार्किंगला लागल्यात.
लोक इकडे रात्रीपासून येऊन थांबतात.
रात्रीपासून दर्शनासाठी थांबतात,
म्हणजे आम्ही आलो, आम्ही सहा वाजता आलो तर सहाच्या अगोदर एक शंभर दीडशे गाड्या आधीच पार्किंगला होत्या.
पार्किंगला लागल्या होत्या, भेटत नव्हती.
आम्हाला पार्किंग पण भेटत नव्हती.
आणि इथे ह्या परिसरात पण अजून काही ठिकाणी असे आहेत जी फिरण्यासारखी आहेत, बघण्यासारखी आहेत. इथे शनी मंदिर पण पाच आहेत ह्या विभागात. आणि हे पुणे जिल्ह्यात येतं.
तर आता आम्ही जातोय, दर्शन घ्यायचंय आता देवाचं.
आता लाईन इकडे चालू झाली, तर लाईनीत आपण जाऊया.
चालू झाले. आता ही लाईन लागली एवढी,
पुढे मंदिराजवळ जर मोबाईल अलाउड असेल तर आपण पुढचा व्हिडिओ पण दाखवू.
पुढचं दाखवू. आता आम्ही भीमाशंकरच्या प्रवेशद्वारासमोर पोहोचलोय. एवढी रांग आहे पुढे. शंभू आणि माझं बाळ.
लाडू गेलो.
आता मंदिरात जाऊन देवाचं दर्शन घेऊन आता चाललोय बाहेर आम्ही. हे मंदिर आहे, छान दगड दगडाचं काम केलेलं आहे मस्त कोरीव. आणि आतमध्ये गेल्यावर एकदम थंड वाटतं आणि एकदम आनंदीमय वातावरण आहे, एकदम शांतता, मन एकदम प्रसन्न झालंय. खूप छान आहे. तुम्ही पण इकडे एकदा या, मंदिराला भेट द्या, खूप छान आहे. आणि सर्वीकडे हिरवगार आहे, थंड वातावरण आहे, खूप छान आहे मंदिर. चला मग आता आपण जाऊया मंदिराच्या बाहेर निघायचंय.
देईन ना अन्विका तुला.
जाऊन काहीतरी बाहेर नाश्ता करणार आहे.
दहा रुपयाला दोन.
काय काय करू?
अरे अर्धी सुपारी आहे.
हे कंबर, पाठ, गुडघे, मानपान, सांधे
दहा रुपये झाली ते
स्ट्रॉंग असते.
हे काय
सगळ्यासाठी लावायचं.
हे आहे ना, हे आहे विंचू दंशावर आहे, पायाच्या टाचा आणि भेगांसाठी.
हे डोकं बिकं दुखत असेल ना अर्ध, ही सुपारी आहे ना.
जर पायाला भेगा वगैरे पडल्या असतील तर हे लावतात. आणि अर्धी सुपारी हे अर्धी डोकेसाठी आहे, म्हणजे अर्ध सीसी दुखत असेल कोणाची वगैरे तर डोळे वगैरे तर त्याच्यासाठी. पूर्ण असं रेखीव दगडाचं काम केलेलं आहे.
आता आम्ही निघालोय. इथून आम्ही या मगाशी लाईन या मगाशी लाईनीतनं गेलेलो. हे अजून बघा किती लाईन आहे पूर्ण. आणि इथे तुम्हाला काय पाहिजे असेल तर देवाचा प्रसाद, कंदी पेढ्या वगैरे तर घेऊ शकता. असे स्टॉल लागलेले आहेत पूर्ण. आता गर्दी खूपच वाढली, मगाशी तरी खूप कमी होती, आता खूप जास्त गर्दी वाढली. आणि इथे तुम्हाला काय पाहिजे असेल तर घेऊ शकता. इथे सगळं देवाचं लावलेलं आहे पूर्ण. इथे जास्त कलेक्शन आहे, खूप जास्त. तुम्हाला काय पाहिजे असेल तर घेऊ शकता. दाखवते मी. असे छान छान मूर्ती आहेत. हे पण किती छान मूर्ती आहे, लिंग आहे एकदम. बाळकृष्ण वगैरे आहे, गणपती मूर्ती आहे, सगळं निरंजन वगैरे काही पाहिजे असेल तर इथे भेटेल. इथे पण असं किचन्स आहे, तुम्हाला गाडीला वगैरे लावायचे असतील तर. इथे लहान बाळांसाठी पाहिजे असेल हे डमरू वगैरे घेऊ शकता. कडा वगैरे आहे तिथे.
अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके. रेकॉर्ड करा मग माझा.
आणि हे पण बघा किती छान आहे डब्या कुंकुवाच्या, हळदी कुंकुवाच्या. मस्त स्टोअर करून ठेवू शकता याच्यात तुम्ही. हे लागणार नाहीत ना असे? हे
नाही लागत.
नाही, पण हे कडा आहे, हे लागणार नाही.
हे बघा, नाही लागत हे काय
आहे. आमचं बाळ छो लहान आहे ना, जो पाच महिन्याचा.
ते अजून जागेवर हे तरी फिरतात, हे होतात, काही पण असं नाही का, तेच नाही लागत. आपल्याला असं वाटतं पण लागत नाही.
इथे शंख वगैरे ठेवले, किती छान आहे शंख वगैरे. आणि इथे धागे वगैरे आहेत सर्व. इथे बघा लॉकेट पण आहे.
टॉईस घेतलाय.
हे काय आहे?
आणि हे एक एक नवीन डॉल आली आहे लाबाबी. सिक्रेट कलर घेतलाय तिला, अशी बोलते ती. आणि हे हे पण घेतले तिने किचन. खूप छान.
हे असं काय ना काहीतरी घेत असतात लहान पोरं.
त्यांचं आल्यावर काही ना काहीतरी असं सारखं शॉपिंग. लाईन बघा आता किती वाढले आणि आता आम्ही पोहोचतोय प्रवेशद्वाराजवळ.
दोन मिनिटं रडू नका.
आता इथून लाईन स्टार्ट होते. आम्ही सकाळी इथून लाईन स्टार्ट केलेली साडेसहा वाजता.
हे यांच्याकडे कोणती पाहिजे? कोणती पाहिजे?
आता आम्ही वरती आले दर्शन करून, काहीतरी नाश्ता वगैरे करून मग तुम्हाला जाताना पण दाखवू आम्ही. इथला निसर्ग खूप छान आहे, वातावरण पण खूप छान आहे, थंड आहे. तुम्ही इथे एकदा भेट नक्की द्या.
तर आम्ही रात्री आलो दर्शन करून Bhimashankarवरून. खूप दमले होते सगळे, त्यामुळे व्हिडिओ करता आला नाही. मी तुम्हाला व्हिडिओच्या पहिले सांगितलेलं की हा योगायोग कसा आला. ॲक्च्युली आम्ही जाणार होतो सिद्धिविनायकला. सिद्धिविनायकला जाण्याचा प्लॅन होता, पण
माझ्या दिराने विचारलं की तुम्ही Bhimashankarला येणार आहेत का, पण माझ्या मिस्टरांना सुट्टी पण भेटत नव्हती. त्यांनी सुट्टी शेवटपर्यंत ते नाईंटी नाईन पर्सेंट नाहीच बोलत होते, पण मी बोलली बघा ॲडजस्टमेंट करा, तर ते नाहीच बोलत होते. पण नंतर कसं तरी ॲडजस्टमेंट झालं. त्यांनी Bhimashankarला जाण्याच्या आत म्हणजे अगोदर म्हणजे दुपारी वगैरे सांगितलं असेल की हां माझ्या सुट्टीचं ॲडजस्टमेंट झालेली आहे तर मी येणार. मग तसं मग मी दादांना फोन केला की हां हे येणार आहेत. मग आमचं Bhimashankarला जाण्याचं ठरलं की आ जायचं करून. तर हा योगायोगच म्हणायचा, कारण असं द कोणाला दर्शन घडून येत नाही. आम्ही माझं ते खूप दिवसापासून इच्छा होती Bhimashankarला जाण्याची. माझ्या मिस्टरांनी सांगत होते की आपण जाऊया जाऊया, आता मी तरी आम्हाला काय तेव्हा योग आला नाही. नंतर माझ्या अचानक दिराने विचारलं, मग मी ह्यांना बोलली तर ते बोलले की बघू, तरी पण ते शेवटपर्यंत बघू बघूच करत होते. तरी मी बोलले की नाही मला जायचंच आहे आणि माझ्या बाळाचं पण फर्स्ट दर्शन होतं हे, तर मी बोलली तर जाऊया. तर माझे श मिस्टर बोलले की ठीक आहे. तर ॲडजस्टमेंट झाली आणि मग शेवटी आमचा प्लॅन झाला. फायनली आम्ही Bhimashankarला गेलो आणि हा योगायोगच आहे माझ्यासाठी, कारण खूप लोकं असं जाण्याचा प्रयत्न करतात की जायचं जायचं, पण तो त्यांचा काय प्लॅन होत नाही. तर अशा देवा तर असा हा योगायोगच आहे म्हणायचा. आणि अशा प्रकारे हा व्हिडिओ मी इथे संपवते. आता नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूया. त्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.